Take two, shot two. Fuck भाई, माईकच सुरू नाही केला, मी बडबड करत होतो आणि आता आवाज रेकॉर्ड झालाच नाही. तर ठीक आहे, परत सुरू करूयात. तर काय, आपण चाललोय आता लोणावळ्याला. आज एकटा नाही आहे, आज माझा मित्र पण आहे शुभम. तर आम्ही दोघं जण जाणार आहोत लोणावळ्याला. तिथे टेंट टाईप काहीतरी आहे, तिथे स्टे करणार आहोत. ॲक्च्युली पाऊस सुरू झाल्यापासून जायची इच्छा होती कुठे जायचं आहे, पण नाही प्लॅन झाला कुठे बाहेर जायचा. आणि आज मॉर्निंगमध्येच सकाळी मन केलं की भाई चला कुठेतरी जाऊत, पण कुठे जाऊत काय फिक्स नव्हतं. मग चेक वगैरे केलं, बुकिंग्स वगैरे भेटले आम्हाला. होपफुली, होपफुली नाही, whatever the word, booking भेटले आम्हाला आणि आता आम्ही निघणार आहोत. आज हत्ती नाही आहे, आज त्याची गाडी घेऊन जाणार आहे पाठकची, तर त्याच्या गाडीतून जाणार आहोत आम्ही आज. आणि आता आपण चेंबूरला आलेलो आहोत आणि बघूयात कसा होतोय प्रवास. तिथेच म्हणजे व्ह्यू खूप छान आहे तिथला, मी फोटोज बघितलेले आहेत, तुम्हाला दाखवेनच मी कुठे चाललो होते ते पोहोचल्यानंतर. बट let's see कसा होतो हा प्रवास. आज एकटा नाही, दोघं जण चाललो आहोत.
तो गाइस, अभी it's four, चार बज गए और हम अभी तक नहीं पहुंचे हैं. भाई, ये लोनावला ट्रिप काफी ही लंबी होती जा रही है. हमें पुलिस वालों ने भी पकड़ा था भाई. फिर क्या, दो हजार का फाइन था, फिर तीन सौ देके निकल गए. <laughs> होता रहता है ऐसे, पुलिस वाले ऐसे मतलब करते रहते हैं, अच्छी बात होती है. तो फिर अभी हम थोड़े ही देर में हम हमारे डेस्टिनेशन पे पहुंचने वाले हैं. अब आने वाला है कतई जहर मजा. कैसा मजा आने वाला है? कतई ही जहर जहर मजा आएगा, समझा बच्ची, समझी क्या? हाँ, मजा करेंगे मस्त में अपन, पूल में भी जाएंगे, खालती वरती होएंगे, पानी में भी, जी ब्लू है पानी पानी भी करेंगे, समझी क्या बच्ची, समझी? वही करने का है अभी अपने को जाके. किसी का डर नहीं है अपनी को, कोणालाच नाही घाबरत आपण. बंदूक, पिस्तूल, तोफ, रण रणगाडा, आपण कशालाच नाही घाबरत.
मतलब तुम बोल सकते हो कि ये वर्थ it place है. वर्थ it मतलब पूरा वर्थ it है. रुको, just let me just go with the vibe. आहा हा भाई, बहुत सही प्लेस है. तुम देख रहे हो की एकदम हे बघा,
पूर्ण झाडी आहेत आजूबाजूला भाई घराच्या. समजते तुम्हाला? झाडी काय असतात, हे असे असतात. ते जे आहेत ते महाग आहेत, महाग नाहीत, ठीक आहेत, बट आम्हाला हे फ्रंटचं हवं होतं, कारण काय आहे इथून डायरेक्ट डायरेक्ट फ्रंटचा व्ह्यू येतो, म्हणून ते आम्हाला हवं होतं, म्हणून आम्ही तो घेतला. आणि पाहू शकता तुम्ही the view, I hi hi the view guys, that's all I want. बहुत सही है. थोड़ा कैमरा एडजस्टमेंट कर लेते हैं और थोड़ा सा तो अच्छा आ जाएगा अपना वीडियो. ये बाय. तो एवढं काय ना, जास्त हिंदीमध्ये बोलतोय मी, भरपूर खुश एक्साइट आहे, समजत नाहीये. Bicep, look at the bicep. तो तुम्ही इथे पाहू शकता, हे छोटंसं असं इथून डॅमचं पाणी जे आहे तिथून जे येतंय ते इथून पूर्ण वाहत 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 खाली चाललेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता. आणि हे आहे छोटी, ए छोटी, ऐ ए पिंटी इकडे, पिंटी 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 पिंटी. हा तो पण कर ना, तो पण क्लीन कर ना. पिंटी पिंटी, हाय से हाय, पिंटी से hi, say hi, hi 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 hi, she saying hi, she say hi, hi, how are you? Hi, गिजी गिजी गिजी, बसा बसा बसा, निनिकाला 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 निनिकाला, ए निनिकाला निनिकाला निनी निनिकाला, अल्ला निनिकालता बुबू बुबू निनिकालता. तर भाई भरपूर खतरनाक आहे तिथे भाई, पीस आहे ब्रो, पीस. खरंच तुम्ही या इथे. मी नाव जे आहे किंवा लिंक बोलू शकता ते डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन मी, हवंय तर. आणि भाई काय मजा येते यार, काय मजा येते तिथे. एक थंबनेल या असा नाही, असा असा ढान ढान. तर इथे पूर्ण तुम्ही पाहू शकता, इथे या साईडला ते सगळे अं, महाग महाग आहेत इकडे. तिथे पूर्ण समोर व्ह्यू बघा, बाहेर आलो नाही आणि जिथे मी उभा आहे त्याच्यावरती तिथून जो व्ह्यू येतोय पाहू शकता तुम्ही इथून असं. हा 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 हा, जहर आहे जहर भाई, जहर है तो सही. अक्षरशः माझं मन एकदम प्रसन्न झालंय. पाहिजे बघ, मन एकदम प्रसन्न झालंय माझं. काय बोलू, मला भरपूर काय बोलायचंय पण असं सुचत नाहीये काय बोलू, असं झालेलं आहे. तिथे छोटे छोटे टेंट पण आहेत, तुम्ही पाहू शकता. हे जे दिसतात तुम्हाला हे छोटे छोटे टेंट आहेत. माइट बी आपल्या जर का रिक्वेस्टवरती ह्यांनी फायर लावली इथे, you know that फायरवाला थिंग, मजा येऊन जाईल, मजा येऊन जाईल. बार्बिक्यूचा ऑप्शन माहीत नाही आम्हाला, असेल नसेल, let's see. इथेही जाईन, मला जायची इच्छा होती इथे ह्या पोर्शनवरती, बघू. एकदम you know अलगच वेगळीच फिलिंग आहे. हा खरा लोणावळा आहे भाई, हा खरा टायगर पॉइंट वगैरे तिथं आहेच भाई. इथे या, अशा प्लेसेसवरती या, खतरनाक फिलिंग आहे ब्रो. मतलब हा काय सांगू, अशी फिलिंग आहे एकदम. जेवढा स्ट्रेस लाईफमध्ये असतो सगळा तुमचा असा निघून जातो असा लगेच.
तर गाईज, आज आपला चेकआउटसाठी आहे. एक्सपिरियन्स वॉज नाईस. म्हणजे ॲक्च्युली काय, मला रूम एवढ्या नाही आवडल्या, म्हणजे एवढ्या क्लीन किंवा हे नाही आहेत त्या जशा असायला हव्या होत्या. आणि त्यांनी एक गोष्ट केलेली आहे, ज्या सर्व अ, साध्या रूम आहेत, ज्या इकडचे आहेत ए सीवाले जे रूम आहेत त्या एका इकडे एका लाईन लावलेल्या आहेत आणि तिथे जे आहेत त्या सर्व ज्या आहेत त्या जकुझीवाल्या रूम आहेत. तर त्यांनी ॲक्च्युली एक तरी रूम जकुझीवाली इथे ठेवली पाहिजे होती, कारण का हा जो व्ह्यू आहे समोरचा तो छान आहे आणि तिथे पाठीच्या रूम आहेत ज्यांच्यामध्ये जकुझी आहे त्यांना व्ह्यू नाही आहे. सो तेवढं नाही वाटलं मला. आणि रूम पण एवढ्या नाही आहेत क्लीन जेवढ्या त्या असायला हव्या होत्या, की भाई रूममध्ये नो क्लीननेस किंवा असं. ठीक आहे, अं, मी फक्त ॲग्री झालो किंवा मतलब हॅपी झालो कारण का view, of course view, dam भरपूर खूप छान आहे, सुंदर आहे, त्यामुळे एवढं मला मॅटर नाही केलं. बट स्टील जर तुम्हाला इथे यायचं असेल आणि तर तुम्हाला प्रिफरेशन तुमची रूम असेल की आम्हाला रूम चांगला हवा आहे, तर तेवढं फक्त बघून या. अदरवाईज तुम्ही ती वाली रूम बुक करू शकता. थोडी क्लीन आहे, बट तिचा समोरचा व्ह्यू आहे काहीच नाही, फक्त झाड आहेत. आणि जर तुम्हाला व्ह्यू मध्ये व्ह्यू मॅटर करतो, रूम एवढी मॅटर नाही करत, तर तुम्ही याही बुक करू शकता. It's on you. But total overall experience was nice. तर इथेच आपण आपला व्लॉग संपवतोय. खूप छान होती ट्रिप, असं छान होती ट्रिप असं नाही म्हणणार मी. तुम्ही डॅम पाहू शकता. परत भेटूयात दुसरा कुठे जायचं झालं तर. माहीत बी कर्नाळा जाणार आहे मी next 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 weekend, might Ganpati झाल्यानंतर कर्नाळा जाणार आहे मी, कर्नाळा ट्रेकिंगसाठी. तर माहीत बी आपण कर्नाळालाच भेटू. पाहू शकता तुम्ही, हा डॅम आहे. कर्नाळाच व्लॉग करेन तेव्हा भेटू. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, सगळं करा. भेटूच आपण पुढच्या व्हिडिओ. तब तक के लिए बाय बाय.